अंबाजोगाई ते पोखरी रस्त्यावरील साचत असलेल्या घाण पाण्यामुळे यापूर्वी अनेक महिला गाडीवरून पडून कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला तर कोणाचा हात फ्रॅक्चर झाला. यापुढे जाऊन हे पाणी घाण असल्याने पाण्यात पाय भिजला तरी विविध आजार नागरिकांना जडू लागल्याची बातमी Marathwada Darpan news चॅनलने दाखवली. एवढेच नाही तर यापूर्वी पावसाळ्यात तर या पाण्यातून ये जा करताना अनेक महिलांना कशी कसरत करावी लागते हे सर्व प्रश्न मांडल्यानंतर बाळासाहेब दोडतल्ले यांनी पाण्याला वाट मोकळी करून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. त्यांनी अजूनही हात टेकलेले नाहीत. परवा पुन्हा बातमी दाखवल्यानंतर परत दोडतल्लेंनी रविवारी कामाला सुरुवात करणार आहे असे आश्वासित केले होते. मात्र एक दिवस अगोदर पाण्याला वाट मोकळी करून देण्यासाठी जेसीबीने कामाला सुरुवातही झाली. मात्र पाण्याचा प्रश्न मिटवायला सरपंचपती बालासाहेब दोडतल्ले यांनी जनहिताच्या दृष्टीने कामाला सुरुवात केली. हे पाणी पूर्वेच्या दिशेने काढून दिले जाणार आहे. लगेच आक्षेप नोंदवत काम अडवण्यासाठी काही लोक पुढे येतात. पश्चिमेकडील भागातील पावसाचे व रहिवाशांचे असलेले घाण पाणी जाण्यासाठी नाली खोदून देणार नाहीत, मग प्रश्न कसा सुटेल? दोडतले यांची दुसरी अडचण अशी आहे की हा रस्ता सीएम जेएसवाय योजनेतून झालाय, त्यामुळे लोकप्रतिनिधीची इच्छा असूनही कामासाठी निधी खर्च करता येत नाही. चर्चा करून मार्ग काढू असे सरपंचपती बालासाहेब दोडतल्ले यांनी सांगितले.